भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्दशी तिथीला अनंत चतुर्दशी व्रत केले जाते. ही तिथी भगवान विष्णू आणि माता पार्वतीची पूजा करण्यासाठी विशेष शुभ मानली जाते. वास्तविक ही तिथी मनोकामना पूर्ण करणारी म्हटली जाते. या दिवशी जो मनुष्य भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची ख्या मनाने पूजा करतो, त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. या दिवशी गणेश उत्सवाचीही सांगता होते आणि गणेशजींचे विसर्जन होते. या व्हिडिओमध्ये आपण अनंत चतुर्दशीची पूजेची विधी जाणून घेणार आहोत. पूजेची विधी जाणून घेण्याआधी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. अनंत चतुर्दशीच्या दिवशी सकाळी सूर्योदयापूर्वी स्नान करावे. यानंतर उपवास धरा. वास्तविकतः अनंत चतुर्दशीला पवित्र नदी किंवा तलावाच्या काठावर पूजा करण्याची परंपरा आहे. जर तुम्ही पवित्र नदीवर जाऊ शकत असाल तर ठीक आहे, अन्यथा तुम्हाला हवे असल्यास तुम्ही तुमच्या घरच्या मंदिरातही पूजा करू शकता. पूजेसाठी सर्वप्रथम शेषनागावरची भगवान विष्णूची मूर्ती स्थापित करा आणि लक्ष्मीची मूर्ती स्थापित करा. भगवान विष्णूचे ध्यान करा आणि शक्य असल्यास उपवास ठेवा. कुटुंबातील सदस्यांच्या संख्येइतकेच अनंत रक्षा सूत्र भगवान विष्णूला अर्पण करा. आता पूजा सुरू करा. भगवान विष्णूसमोर दिवा प्रज्वलित करा. त्यांना फळे, फुले, धूप, दिवे आणि नैवेद्य अर्पण करा. अनंत चतुर्दशीची कथा ऐका. लक्ष्मी आणि विष्णूजींसह सर्व देवीदेवतांची आरती करा. केळीच्या रोपाची पूजा करून पाणी अर्पण करा. आपल्या क्षमतेनुसार धर्मादाय कार्य करा. त्या दिवशी ब्राह्मणांनी भोजन करणे शुभ मानले जाते. यानंतर एक धागा घ्या आणि त्यात चौदा वेळा गाठ बांधा. हा धागा देवाच्या चित्राजवळ ठेवावी. धागा ठेवताना ओम अनंताय नमः या मंत्राचा जप करा. यानंतर पुरुषाने उजव्या हातात धागा बांधावा आणि स्त्रीने डाव्या हातात धागा बांधावा. यानंतर अनंत चतुर्दशीची कथा पाठ वाचा, कारण याशिवाय तुम्हाला तुमच्या व्रताचे पूर्ण फळ मिळू शकणार नाही आणि विधीनुसार भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा नियमानुसार करा. शेवटी आरती करून ब्राह्मणांना भोजन द्यावे. ब्राह्मणांना भोजन दिल्यानंतर कुटुंबासमवेत प्रसाद घ्यावा.